लक्ष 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 लक्ष.
नाशिकचे अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून पहाटे पाच वाजता पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते पहाटे पाच वाजता घटस्थापना करून ग्रामदैवत श्री कालिका देवीची महापूजा आणि महाआरती करण्यात आली. तर सायंकाळी सात वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा आणि महाआरती करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवीच्या नवरात्र उत्सव गुरुवारी दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस अर्थात अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून कालिका देवी मंदिरात शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. बुधवारी दिनांक सोळा दहा दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार आहे. तीन दहा दोन हजार चोवीस अश्विन शुद्ध प्रतिपदा गुरुवारी श्री कालिका मातेची आरती पहाटे तीन पासून तीन वाजून तीस मिनिटांनी सुरू होऊन पहाटे पाचपर्यंत चालली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते घटस्थापना तसेच महापूजा आणि आरती करण्यात आली. सकाळी साडेआठ वाजता सनई वादन आणि महिला मंडळाचा भजनेचा कार्यक्रम, दुपारी बारा वाजता नैवेद्य आणि पूजा, दुपारी दोन ते चार महिला मंडळाचे सप्तशती पाठ पठण, संध्याकाळी सात वाजता मंगलवाद्याचा गजर, तर सायंकाळी सात वाजता विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या हस्ते महापूजा आणि महाआरती करण्यात येणार आहे. साडे अकरा वाजता महाआरती व रात्री शृंगार आणि वस्त्रोअलंकार करण्यात येणार आहे. आज घटस्थापना आणि पहिली माळ असल्याने भाविकांनी पहाटेपासून दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. या नवदिवसीय सोहळ्यात ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी देवी मातेचं दर्शन सुखकारक व्हावे यासाठी मंदिर ट्रस्टच्या वतीनं व्यवस्था करण्यात आली असून देवी भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थापक श्री कालिका देवी मंदिर ट्रस्टचे सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे, कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सदस्य किशोर कोठावळे, आबासाहेब पवार, संतोष कोठावळे, विशाल पवार आदींनी केलं आहे.
आज शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी नाशिक शहर येथील कालिका माता मंदिर या ठिकाणी पोलीस आयुक्त नाशिक म्हणून मला पूजा व आरती व घटस्थापनेचा मान व भाग्य मिळाले, याबद्दल मी आई देवीच्या चरणी नतमस्तक आहे आणि विश्वस्त मंडळ तसेच कालिका माता मंदिर ट्रस्ट व सर्व त्यांचे सदस्य यांचा खूप आभारी आहे. तसेच नाशिक शहर पोलीस यांच्यातर्फे सर्व नागरिकांना व सर्व भक्तांना नवरात्री उत्सवाच्या खूप शुभेच्छा.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, Nashik.